पाटील साहेब आहेत, आमचे खासदार मॅडम आहेत, आमदार आहेत. आजचा हा महाराष्ट्रातला उद्योग भरारी हा जे सात कार्यक्रम आम्ही नियोजित केले होते त्यातला सातवा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाचा संकल्प असा होता की आम्ही सव्वा दोन वर्षामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर जे राज्य आपलं परकीय गुंतवणुकीमध्ये तीन नंबरला गेलं होतं आणि गुजरात आणि कर्नाटकमध्ये कॉम्पिटिशन होतं, ते महाराष्ट्र राज्य कशा पद्धतीनं एक नंबरला आलेलं आहे याचं पुराव्यानिशी प्रेझेंटेशन आज आपण आपल्यासहित सगळ्या उद्योजकांना, आमच्या सगळ्या लाभार्थ्यांना हे केलेलं आहे. आणि परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर वन येत असताना या तीन महिन्याचा सर्वे देखील असा आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर हजार कोटीची परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि त्याच्या अगेन्स्ट दहा हजार पंच्याऐंशी कोटी रुपये हे गुजरात आणि साडेआठ हजार कोटी रुपये कर्नाटक, म्हणजे या दोन्ही राज्यांना कोसोमैल मागे टाकून परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर वन आहे. याचं कारण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून माननीय शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली सकारात्मक मैत्रीसारखे कायदे आम्ही जे उद्योग जगतामध्ये आणले त्याच्यामुळं मला असं वाटतं की आम्ही तिथपर्यंत पोचू शकलो. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये दर वर्षाला चार हजार साडेचार हजार आम्ही उद्योजक बनवायचो, पण या दोन वर्षामध्ये दोन्ही वर्षाची बेरीज जर केली तर बत्तीस हजार सातशे नवीन उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आज महाराष्ट्र विश्वकर्मा योजनेमध्ये देशात एक नंबरला आहे. जवळजवळ साडेबारा लाख ते तेरा लाख अर्ज विश्वकर्मा योजनेतनं जमा झालेले आहेत. त्यातल्या पन्नास टक्के लाभार्थ्यांना आपण किट वाटप केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक योजना लोकांपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं पोचली पाहिजे यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. या जळगाव जिल्ह्यामध्ये उद्योग परिषद नावाचा एक वर्ष जो आम्ही कार्यक्रम सुरू केलेला होता त्याच्यातनं साडेतीन हजार कोटी ते चार हजार कोटी एक्सपान्शनमध्ये इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. त्याच्यामुळं जे कोण टीका करतात की उद्योग गुजरातला गेले, कदाचित त्यांच्या शालेय शिक्षणामध्ये देशात एकच राज्य आहे असं त्यांनी पाठ केलेलं असल्यामुळे गुजरातला गेले गुजरातला गेले गुजरातला कुठचाही प्रकल्प गेलेला नाही. त्याच्या संदर्भात आम्ही व्हाईट पेपर विधानसभेमध्ये काढलेला आहे आणि त्या व्हाईट पेपरवर आर्ग्युमेंट देखील विरोधकांनी विधानसभेमध्ये केलं नाही. याचा अर्थ व्हाईट पेपरला चॅलेंज देण्याची ताकद आणि कुवत ही देखील त्यांच्यामध्ये राहिलेली नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये फेक नरेटिव्ह सेट करायचा आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा अशा पद्धतीची भूमिका त्यांची आहे. आणि इथं जळगावमध्ये येऊन पत्रकार परिषद घेत असताना अजून एक मला आनंदाची बाब आपल्याला सांगायची आहे. गिरीश भाऊ देखील इथे आहेत, पाटील साहेब आहेत.
या सगळ्यांनी जो पाठपुरावा केला होता त्याच्यामुळं पंचवीस कोटी रुपये खर्च करून आम्ही उद्योग भवन जळगावमध्ये बांधण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची वर्क ऑर्डर झाली. दोन्ही नेत्यांना मी विनंती केली की पुढच्या दोन दिवसामध्ये त्याचं भूमिपूजन करावं. ट्रक टर्मिनलची फार मोठी मागणी होती, त्याला देखील बारा ते पंधरा कोटी रुपये आम्ही मंजूर केले, त्याचं देखील भूमिपूजन दोघांनी कळावं करावं. त्याच्यामुळे जे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर या संपूर्ण परिसराला पाहिजे होतं ते देखील देण्याचा निर्णय घेतला आहे. डीचं डी प्लस करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. प्रादेशिक कार्यालय उद्योग भवनमध्ये असावं अशी जी मागणी होती त्याचा जी आर देखील आम्ही दोन दिवसात काढू. आमचे आर ओ दोन दिवस जळ जळगावमध्ये येऊन बसतील. त्याच्यामुळे उद्योजकांना आणि इथल्या नागरिकांना जे काय आवश्यक आहे ते करण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेला आहे.
अ, सावंत साहेब, एम I D सीमध्ये प्लॉट मिळवण्यासाठी एक विशिष्ट लॉबीज लॉबीलाच प्लॉट दिला जातो असा एक आरोप फार जुना होता. मग त्यासाठी नेमकं काय धोरण आहे का म्हणजे?
मला असं वाटतं की हा पारंपरिक चालत आलेला एक आरोप आहे. याच्यासाठी ज्याच्यावर तो अन्याय झालेला आहे तो जर पुढे आला, त्यांनी जर आरोंकडे आरोंच्या एल ए सीमधनं त्यांना मिळाला नसेल, डेप्युटी सी एमच्या एल ए सीमधनं त्यांना मिळालं नसेल, आमच्याकडे तीन चार टप्पे आहेत. आणि पहिली गोष्ट एक संभ्रम आपला दूर करतो की एल ए सी ह्या आर ओ स्तरावर होतात, डेप्युटी सी ओ स्तरावर होतात, जॉईंट सी ओ स्तरावर होतात. त्याच्यानंतर जागा वाटप जे आहे ते या स्तरावर होतं. जागा वाटपाची एकही फाईल मंत्री म्हणून मंत्र्यांकडे येत नाही. त्याच्यामुळं जर आमच्या खालच्या स्तरावर एल ए सीच्या बाबतीमध्ये जर काही गडबड आहे असं तुमचं जर म्हणणं असेल तर त्यांनी पुढे येऊन तक्रार करावी, नक्की त्याच्यावर कारवाई करू.
साहेब, तुमचे अधिकारी त्रास देतात, गुलाब भाऊंनी पण आपल्या भाषणामध्ये सांगितलं आहे.
सामंत साहेब,
अनेकांची तक्रार येते, समोर यायला घाबरतात लोक, कारण काम करायचं असतं. या संदर्भात काय करणार आहे?
मला असं वाटतं की समोर यायला काही हरकत नाही. गुलाबराव पाटील साहेब देखील जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे जर अशी तक्रार आली असेल तर त्यांनी सुमोटो जरी कारवाई केली तरी उद्योग विभागाला काही कमीपणा वाटणार नाही, कारण आम्ही जनतेसाठी काम करतो, लोकांसाठी काम करतो, लोकांना त्रास होणार नाही याची दक्षता अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.
उद्योग बाहेर गेले आहेत, पण यांच्या यांच्या अगोदर असा आरोप झाला की जे राज्यातून उद्योग आणि गुजरातला गेलेले आहेत, त्याचा काही पुरावा पण त्यांनी दिलेले आहेत. मग त्या बाबतीत तुम्ही एक सांगता की व्हाईट पेपर आम्ही काढला, त्याची काही माहिती दिलेली नाही. मग नेमका दावा खरा काय?
कोणी साहेब व्हाईट पेपर मगाशी मी असं म्हटलं की विधानसभेमध्ये काढला, बाहेर असे व्हाईट पेपर भरपूर काढतात, पत्रकार परिषद भरपूर होतात. व्हाईट पेपर विधानसभेमध्ये काढणं हे धाडस आहे, त्याच्यावर मंत्र्यावर हक्कभंग येऊ शकतो, मंत्र्यावर कारवाई होऊ शकते. पण त्याच्यानंतर दोन अधिवेशनं झाली की दोन अधिवेशनामध्ये जे पत्रकार परिषद घेऊन बोंबाबोंब करतात त्यातले एकाही व्यक्तीनं गुजरातला गेलेला पुरावा हा विधिमंडळामध्ये सादर नाही केला. विधिमंडळ हे कायदा बनवणारं मंडळ आहे. उद्या मला काय तोंडात येईल ते मी आता पण पत्रकार परिषदेमध्ये बोलू शकतो. याला फेक नरेटिव्ह मी असं म्हटलं.
साहेब, जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर रोजगाराचा मोठा गंभीर प्रश्न आहे. इथले जे काही उच्च शिक्षित तरुण आहेत किंवा जे पदवीधर असतील ते मोठ्या शहरांकडे विदेशामध्ये जाताना बघायला मिळतात. केवळ रोजगाराचा प्रश्न नाही, सामाजिक प्रश्न सुद्धा निर्माण झाला की अनेक आईवडील एकटे पडलेले आहेत, मुलं त्यांना घेऊन गेलेले नाही आहेत, अनेकांचे विवाह होऊ शकले नाही.
बरे.
तर या ठिकाणी रोजगार निर्माण होण्यासाठी काय तुमच्याजवळ
जळगाव जिल्हा असा असेल की या सव्वा दोन वर्षामध्ये सगळ्यात जास्त तालुकानिहाय एम I D सीच्या मंजूर झाल्या आहेत किंवा ॲक्विएशन जे सुरू आहे ते जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यामुळे तालुका स्तरावर छोटे छोटे जर उद्योग आम्ही निर्माण करू शकलो, कारण ती एम I D C झाल्यानंतर उद्योग येतात, तर तो जाणारा जो वर्ग आहे तो जिल्ह्याच्या ठिकाणी थांबू शकतो, त्यांना रोजगार मिळू शकतो.
स्थानिक जो काही आता गुलाब भाऊंनीच एक मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि हे पण म्हटलं की आम्ही काही मागच्या आईचे लेकरं नाही, कापूस उत्पादनात देशामध्ये राज्यामध्ये जळगाव जिल्हा अग्रेसर आहे, मात्र या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क नाही.
साहेब बघा
नागपूरला टेक्स्टाईल पार्क होतं, पण जळगावला का होत नाही?
गिरीश भाऊंनी पण या संदर्भामध्ये आवाज हे केलेला आहे की या ठिकाणी टेक्स्टाईल का टेक्स्टाईल पार्क का नसावं आणि त्याची मागणी आग्रही आहे, तर ते का होत नाही आपल्याकडे?
नागपूरला नाही झालं. नाही, दोन दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत. आधी पहिली, नागपूरला टेक्स्टाईल पार्क झालेलं नाही, अमरावतीमध्ये टेक्स्टाईल पार्क झालं. आणि अमरावतीमधलं टेक्स्टाईल पार्क का झालं त्याला कारण आहे. टेक्स्टाईल पार्कची तिथली जी सिच्युएशन आहे ती राज्य शासनानं क्रिएट केलेली सिच्युएशन नाही. केंद्र शासनानं P M mega textile park जो जाहीर झाला, दे-, पूर्ण देशामध्ये सात झाले, त्याच्यातला एक अमरावतीला आहे. आता तो झाला म्हणजे जळगावमध्ये होणार नाही अशातला भाग नाही. जर आपल्याकडे कापसाचं पोटेन्शियल असेल तर इथं देखील टेक्स्टाईल पार्क आहे आज मी जाहीर करू शकतो.
पण मंजुरी आहे सर, इथे जामनेर टेक्स्टाईल पार्क मंजूर आहे, ती जागा पण ती मंजूर आहे ना.
एक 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 मिनिट सर, ठीक आहे ना, जागा मंजूर आहे असं आपण धरू,
आहे, सगळं झालं. आपण पैसे दिले, आपण सगळे आहे झालं.
जागा मंजूर आहे असं धरू, पण हां सगळे रस्ते बिस्ते पण सुरू आहेत.
रस्त्याचे काम सुरू आहेत.
पण त्याच्यामधला दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण उद्योजकाला सांगू शकतो, आपण उद्योजकावर जबरदस्ती करू शकत नाही. त्याच्यामुळं या संदर्भात इथं जो टेक्स्टाईल पार्क आहे त्याच्यामध्ये ज्या उद्योजकांना आणायचं असेल तर त्यांच्याबरोबर मी असेल, गिरीश भाऊ असतील, गुलाबराव पाटील साहेब, आम्ही एक बैठक करू आणि त्यांना विनंती करू की या टेक्स्टाईल पार्कमध्ये या.
सर, जळगावमध्ये बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात जे दाणे जे होते चटईचे त्याचा उद्योजक मोठा होता, मात्र कुठेतरी तो दबकाईला गेलेला आहे. अनेक उद्योजक यामध्ये बंद पडण्याच्या मार्गावर आहे चटईचे.
आजारी उद्योग जे आहेत ते चालू करण्यासाठी एम एस एम ईनं पुढाकार घेतलेला आहे. परवा आपल्याला माहीत असेल की देश पातळीवर पियुष गोयल साहेबांनी याच कारणासाठी एक बैठक घेतली की ज्या एम एस एम ई आहेत आणि ज्या आजारी आहेत किंवा बंद पडलेल्या आहेत त्यांना कसा फिनान्शियल सपोर्ट करून, मग तुम्ही आता सांगितलं हा त्याच्यातला हा प्रकार असेल की बाबा चटईचा उद्योग असेल किंवा काय जे असतील ते, हे सुरू करण्यासाठी केंद्र शासन पुढाकार घेत आहे. स्वतः पियुष गोयल साहेबांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांनी एक वर्षाचं टार्गेट धरलं आहे पूर्ण देशाचं. पण त्याचा फायदा महाराष्ट्राला का होणार आहे तर देशात सगळ्यात जास्त एम एस एम ई ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्याच्यावर पूर्ण कारवाई सुरू आहे.
सर, पण चटई उद्योग आज देशामध्ये जळगावच्या नावाची एक चांगली ओळख आहे, मात्र अनेक अडचणी जसं या मित्राने माझ्या सांगितलं, पण यामध्ये प्रामुख्याने मागे पडण्याचं जे कारण आहे, जे रिसायकलवरती जो जी एस टी लावला जातो आहे तो रद्द करावा अशी मागणी आहे.
त्याचबरोबर विजेचे जे दर आहेत ते अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये जवळजवळ पन्नास टक्के आपल्या राज्याचे जास्ती आहेत आणि म्हणून खरं तर चटई उद्योग हा, प्लास्टिक उद्योग हा अडचणीत आहे या ठिकाणचा आणि तो दुसऱ्या राज्यांमध्ये जा-, जात असल्याचे जे नवीन येणारे, इथला जात नसला तरी नवीन येणारे मात्र या ठिकाणी उत्सुक नाहीत असं चटई उद्योगांचं.
नाही, हेच सांगितलं की याच्यासाठी दोन दिवस पियुष गोयल साहेबांनी कॉन्फरन्स केली दिल्लीमध्ये आणि दिल्लीमध्ये असं ठरण्यात आलं की जे आजारी आणि बंद उद्योग आहेत, मी जळगावमधलंच म्हणत नाही, ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जे छोटे छोटे उद्योग बंद आहेत ते कशा पद्धतीनं सुरू करावे यासाठी ही आपण कार्यवाही करतो आणि त्याची जबाबदारी उद्योग विभागावरच येईल. उद्योग विभागाला त्यांनी टार्गेट दिल्यानंतर मग ते कशा पद्धतीनं सुरू करायचं त्याच्यामध्ये आम्ही पुढाकार घेऊ.
साहेब, याच अनुषंगाने एक प्रश्न आहे की चटई उद्योजकाला जो सर्टिफिकेट्स लागतो तो केंद्राच्या मार्फत असतो, कारण की परराज्यां देशांमध्ये चटईच्या उद्योजकाची मागणी खूप मोठ्यात आहे, मात्र सर्टिफिकेट नसल्या कारणामुळे खूप अडचणीचा चटई उद्योगांचे प्रॉब्लेम्स या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात आहे.
त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं नाही, एम एस सी बीमध्ये जर असेल आणि एम एस सी बीमध्ये सर्टिफिकेट मिळायला त्यांना अडचण येत असेल तर त्याच्या मध्यस्थी आम्ही आहोत सेंट्रल गव्हर्नमेंटचे.
हो.
मी आमच्या अधिकाऱ्यांना तसं सूचना करेन की अशा उद्योगामध्ये जर अडचण येत असतील तर किती लोकांना अडचण येत आहेत याचा कॅम्प करून ते प्रस्ताव आम्ही केंद्र शासनाकडे पाठवू.
सर, कापस.